Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते।
नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. सध्या सगळेच पक्ष विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जोरदार कामाला लागलेले आहेत. वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये योग्य असे उमेदवार शोधण्यासाठी आता सगळ्यांचेच प्रयत्न सुरू आहे. या सगळ्या प्रयत्नांमध्ये काँग्रेस तरी कसं मागे राहील? काँग्रेसनं आता संजय पांडे यांना पक्षामध्ये घेतलंय. मुंबईवर खास करून त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. त्यानंतर नांदेडमध्ये अशोक चव्हाणांना मात देत त्यांनी खतगावकर यांना पक्षामध्ये पुन्हा स्थान दिलेलं आहे. मीनल खतगावकर आणि त्यांचे सासरे हे आता पुन्हा एकदा काँग्रेसवासी झालेले आहेत. त्यामुळे आता नांदेडमधल्या एका मतदारसंघाचा नायगाव मतदारसंघासंदर्भात काँग्रेसचा निर्णय झाल्याचं बोललं जात आहे. अशामध्ये मुंबईतला आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे वांद्रे पश्चिम. आता याच मतदारसंघासाठी आशिष शेलार जे भाजपचे अध्यक्ष, मुंबई अध्यक्ष आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये आता काँग्रेसने एक नवीन खेळी खेळण्याचं ठरवलेलं आहे. माजी खासदार काँग्रेसच्या त्यांच्या संपर्कात आता काँग्रेसचे नेते आहेत, त्यांच्याशी चर्चा सुरू आहेत आणि आता विधानसभेसाठी वांद्रे पश्चिमसाठी त्यांनी एक नवीन चेहरा, खरं तर चेहरा जुनाच आहे, काँग्रेसमधला लोकप्रिय चेहरा आहे, मात्र कुठेतरी पडद्याआड गेलेला या चेहऱ्याला पुन्हा एकदा स्थान देण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या गोटातून केला जातो आहे. मी ज्यांच्याविषयी बोलते आहे ते आहेत priya dutt, जे माजी खासदार राहिलेले आहेत काँग्रेसच्या, संजय दत्त यांच्या भगिनी, सुनील दत्त यांच्या कन्या priya dutt यांच्या नावाचा सध्या काँग्रेसकडून मुंबई पश्चिम वांद्रे पश्चिम मतदारसंघासाठी सध्या विचार सुरू असल्याचं कळतंय. त्यांना या मतदारसंघाची उमेदवारी मिळू शकते. त्यामुळे आशिष शेलार यांच्या विरोधामध्ये एक तगडं आव्हान देण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून केला जातो आहे. आजच वर्षा गायकवाड आणि aslam sheikh या दोन नेत्यांनी priya dutt यांची भेट घेतलेली आहे. आपण काही फोटोज बघूयात priya dutt यांचे. priya dutt आणि वर्षा गायकवाड यांची आज सकाळी भेट झालेली आहे. aslam sheikh यावेळी उपस्थित होते आणि या भेटीनंतरच या चर्चांना सुरुवात झालेली आहे. वांद्रे पश्चिम या मतदारसंघासाठी priya dutt यांच्याकडे विचारणा झाल्याचं कळतंय. priya dutt यांनी खरं तर जी आता निवडणूक झाली होती लोकसभेची, त्यावेळी वर्षा गायकवाडांना मदत केलेली होती आणि वर्षा गायकवाडांना जेव्हा या संदर्भात विचारण्यात आलं की खरंच priya dutt यांना उमेदवारी मिळू शकते का, तेव्हा वर्षा गायकवाडांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांना विचारणा केली आहे की नाही या संदर्भात ते काही बोलल्या नाहीत, मात्र लोकसभेला त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांची ही सदिच्छा भेट होती असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे वर्षा गायकवाड यांनी. मात्र हा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहील आणि या मतदारसंघावर priya dutt यांच्या नावाचा विचार सुरू असल्याचं कळतंय. त्यांनी असं म्हटलेलं आहे की दत्त यांनी त्यावेळी प्रचारात मदत केली, त्यामुळे त्यांचे आभार मानायला आम्ही आलेलो आहे. पुढे ते असं म्हणाले आहे की priya dutt यांच्याशी कुठलीही चर्चा झाली नाही, अर्थात या चर्चा झाल्या नाहीत असंच वर्षा गायकवाड म्हणतात, मात्र चर्चा त्याच गोष्टींच्या सुरू आहेत की priya dutt यांच्याशी विधानसभेच्या या निवडणुकीसंदर्भातच चर्चा झालेली आहे. मात्र त्या असं म्हणालेल्या आहेत पुढे जाऊन, सुरुवातीला म्हणाल्यात की चर्चा झाला नाही, मात्र priya dutt या चांगल्या उमेदवार ठरू शकतात असं वर्षा गायकवाडांनी सूचक विधान केलंय. त्यामुळेच आता या चर्चा सुरू झालेल्या आहेत. शेलार हे वांद्रे पश्चिम या मतदारसंघातून 2 वेळा आमदार राहिलेले आहेत. एक उच्चभ्रू वस्ती असलेला, त्यासोबतच अल्पसंख्याक वस्ती असलेला, एक मिक्स मुस्लिम ख्रिश्चन यासोबतच हिंदू मतं या मतदारसंघामध्ये महत्वाची आहे. एक हाय प्रोफाईल असाही हा मतदारसंघ आहे आणि त्यासोबतच बराचसा झोपडपट्टीचा भागही आहे. त्यामुळे हा मतदारसंघ खूप महत्वाचा आहे. वांद्रे पश्चिम अगदी मुंबईच्या मध्यभागी असलेला असा हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघाचं सध्या प्रतिनिधित्व करतायत ते आशिष शेलार, भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार. आता शेलारांच्या विरोधातच काँग्रेसनं ही नवीन खेळी खेळल्याचं बोललं जात आहे. आता priya dutt या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी तयार झाल्या, त्यांनी त्याच्यासाठी सहमती दर्शवली. तर priya dutt विरुद्ध आशिष शेलार असा थेट सामना वांद्रे पश्चिममध्ये होऊ शकतो. priya dutt या खासदार राहिलेल्या आहेत. सुनील दत्त यांच्या निधनानंतर त्यांनी मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघ, उत्तर पूर्व मतदारसंघातून निवडणूक लढवलेली होती आणि त्यावेळी त्यांचा विजय झाला होता बाय इलेक्शनमध्ये. त्यानंतर 2014 आणि 2019ला त्यांचा मात्र पराभव झाला होता. त्यावेळी पूनम महाजन या भाजपच्या उमेदवार होत्या. त्यांना नॉर्थ सेंट्रल मुंबई उत्तर मध्य हा जो मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघातून सध्या वर्षा गायकवाड या विजयी झालेल्या आहेत, त्या मतदारसंघामधून priya dutt यांना 2 वेळा पराभवाचा सामना करावा लागलेला होता. मात्र त्याच priya dutt यांच्यासाठी आता पुन्हा विचार सुरू झालेला आहे. priya dutt यांना आमदारकीसाठी आता संधी देण्याचा पक्षाचा विचार आहे. priya dutt या स्वतः एका मोठ्या अभिनयाचा आणि त्यासोबतच राजकीय वारसा लाभलेल्या घरातून येतात, त्यामुळे ती एक त्यांची जमेची बाजू आहे. priya dutt यांनी येत्या या नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये वर्षा गायकवाडांना फारच मदत केली असंही बोललं जातंय. त्यांच्यामुळे वर्षा गायकवाडांना बऱ्यापैकी मदत झाली या मतदारसंघामध्ये, कारण हा priya dutt यांनी निवडणूक लढवलेला मतदारसंघ होता, त्यांना त्या मतदारसंघाचा अनुभव होता. 2009 साली त्या पुन्हा एकदा याच मतदारसंघातून निवडून आलेल्या होत्या. 2009ला त्यांनी महेश जेठमलानी जे भाजपचे उमेदवार होते त्यांचा पराभव केलेला होता आणि मोठ्या मार्जिननी तो पराभव केलेला होता. 1,74,000 मतांनी 2009ला priya dutt यांनी महेश जेठमलानींचा पराभव केलेला होता. मात्र 2014ला मोदी लाटेमध्ये priya dutt यांचा पराभव झालेला होता आणि पूनम महाजन तिथून विजयी झालेल्या होत्या. त्यावेळी पूनम महाजनांचं मार्जिनही खूप मोठं होतं, 1,86,000 मतांनी त्या विजयी झालेल्या होत्या. 2019लाही पूनम महाजन यांनी priya dutt यांचा पराभव केला. त्यावेळी पूनम महाजन यांचं मार्जिन होतं 1,30,000चं. मात्र 2024ला पूनम महाजनांचंच तिकीट कापण्यात आलं, ज्या 2 वेळा खासदार राहिलेल्या आहेत त्यांचं तिकीट कापून मग उज्ज्वल निकम यांना ही उमेदवारी देण्यात आलेली होती. मात्र वर्षा गायकवाड यांना ही उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसने देखील priya dutt यांचं तिकीट कापलं आणि वर्षा गायकवाडांना संधी दिली आणि वर्षा गायकवाडांनी त्या संधीचं सोनं केलं आणि या मतदारसंघामध्ये बडे उमेदवार समजले जाणाऱ्या उज्ज्वल निकमांचा पराभव केलेला होता. आता त्याच priya dutt यांना विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरवण्याची सध्याची तयारी सुरू आहे काँग्रेसची आणि priya dutt या वांद्रे पश्चिममधून उमेदवार असू शकतात अशी जोरदार चर्चा आहे. आता नेमकं काय होतं, priya dutt या सगळ्या गोष्टींबद्दल काय बोलतात, दुजोरा देतात का, हे देखील बघावं लागणार आहे. मात्र आशिष शेलार जे भाजपचा एक आक्रमक चेहरा आहे, मुंबई भाजपचे ते अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्या आशिष शेलारांना कुणीतरी टक्कर देण्याचा काँग्रेसचा हा प्रयत्न असणार आहे आणि त्याच दृष्टीनं आता काँग्रेसनं कंबर कसलेली आहे. मुंबईतल्या अनेक मतदारसंघांमध्ये काँग्रेसकडूनही मोठे दावे केले जातात. मुंबईच्या अनेक मतदारसंघांमध्ये ठाकरे आणि काँग्रेसमध्ये थेट संघर्ष होऊ शकतो. त्यापैकी एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे मुंबईमधला वांद्रे पश्चिम हा मतदारसंघ आणि या मतदारसंघावर सध्या काँग्रेसनं प्रयत्न सुरू केलेले आहे. या मतदारसंघामध्ये लोकसभेला नेमकं काय घडलं होतं हे देखील बघितलं पाहिजे, कारण आपल्याला माहिती आहे की वांद्रे पूर्वमध्ये झिशान सिद्दीकी यांच्या मतदारसंघामध्ये वर्षा गायकवाडांना बऱ्यापैकी मदत झाली होती आणि तेच झिशान सिद्दीकी आता राष्ट्रवादीमध्ये गेलेत. मात्र वांद्रे पश्चिममध्ये आशिष शेलार हे त्यांच्या उमेदवाराला फारसं काही लीड देऊ शकलेले नव्हते. अगदी काही हजारांचं लीड त्यांनी उज्ज्वल निकम यांना दिलेलं होतं, त्यांच्या मतदारसंघातून मिळालेलं होतं, अगदी 2-3 हजारांचं लीड मिळालेलं होतं. आता त्याच मतदारसंघामध्ये काँग्रेस चांगली टक्कर देऊ शकतो हा विश्वास काँग्रेसला वाटतो आणि त्यामुळेच priya dutt यांच्या नावाचा आता विचार सुरू आहे. ऋत्विककडे जाणार आहोत या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेण्यासाठी. ऋत्विक, आज जे काही फोटोज समोर आलेले आहेत, वर्षा गायकवाड, aslam sheikh यांनी priya dutt यांची भेट घेतली आणि त्यानंतर सुरू झालेल्या या चर्चा आहे. priya dutt यांच्याकडून काही दुजोरा मिळतोय का, वर्षा गायकवाड, aslam sheikh यांच्याकडनं काही दुजोरा मिळतोय का, काँग्रेसकडून खरंच priya dutt यांना थेट आशिष शेलार यांच्या विरोधात वांद्रे पश्चिममधून उतरवण्याचा सध्या काँग्रेसचा विचार सुरू आहे का?
नाही माधवी, असा कुठलाही दुजोरा अद्याप कुठल्याही नेत्याकडनं काँग्रेसच्या मिळालेला नाहीये. परंतु काल ही जी भेट झाली, priya dutt ह्या दोनदा खासदार राहिलेल्या आहेत. एकदा नॉर्थ सेंट्रल ह्या लोकसभा मतदारसंघातनं, एकदा नॉर्थ वेस्ट ह्या लोकसभा मतदारसंघातनं. परंतु ह्या सर्व काळात काँग्रेसच्या खासदार म्हणून काम करत असताना एकीकडे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या त्या सेक्रेटरी सुद्धा होत्या, त्या काँग्रेसच्या एक ऍक्टिव्ह मेंबर होत्या. 2014 पर्यंत फार सक्रिय पद्धतीने काँग्रेसचं काम त्या करत होत्या. त्यांच्या वडिलांच्या म्हणजे सुनील दत्त यांच्या निधनानंतर दत्त परिवार यांची जी काही काँग्रेसची लेगसी आहे, जी राजकारणाची लेगसी आहे, ही पुढे घेऊन जाण्याचं काम priya dutt ह्या करताना आपल्याला पाहायला मिळत होतं. परंतु 2014 आणि 2019च्या निवडणुकांमध्ये सलग दोनदा जेव्हा पूनम महाजन यांच्याकडनं त्यांना पराभूत व्हावं लागलं, त्याच्यानंतर मात्र काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची त्यांची असलेली जवळीक असेल किंवा काँग्रेसमधलं जे त्यांचं काम असेल, ह्याला कुठेतरी थोडासा ब्रेक लागलेला आपल्याला मागच्या काही काळात पाहायला मिळाला. अर्थात यामध्ये काही कौटुंबिक कारणं असतील, काही पर्सनल कारणं असतील. संजय दत्त यांच्या वरती जो बॉम्ब ब्लास्टच्या खटल्यामध्ये आरोपी ठरल्यानंतर त्यांना जी काही सजा भोगावी लागली आणि त्यानंतर एकूणच मीडिया ट्रायल झालं, अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप झाले, या सगळ्यापासून कुठेतरी राजकारणापासून दूर होण्यासाठी कारणीभूत ठरल्या का priya dutt च्या, असाही प्रश्न या निमित्ताने विचारला जातो. परंतु priya dutt ह्या सध्या तरी काँग्रेस असेल किंवा एकूणच राजकारणात फार सक्रिय दिसत नाहीयेत. त्या त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक एखाद्या कुठल्या तरी बिझनेसमध्ये त्या आहेत आणि त्यांचे त्यांचे Instagramचे पोस्ट जर पाहिले, Twitterचे पोस्ट जर पाहिले तर आपल्याला लक्षात येतं की फार काही राजकीय भाष्य त्या करत नाहीत. लांब कशाला, आत्ता झालेली जी लोकसभा निवडणूक होती, या लोकसभा निवडणुकीत सुद्धा जरी त्या उमेदवार नसल्या तरी त्या कुठे रॅली करताना किंवा कुठे प्रचार करताना किंवा काँग्रेसच्या उमेदवार असलेल्या varsha gaikwad यांच्यासाठी फार आक्रमकपणे मैदान उतरलेलं आपल्याला पाहायला मिळालं. असं असलं तरीही लोकसभेच्या निवडणुकीचा जो निकाल आलेला आहे महाराष्ट्रातला आणि विशेषतः मुंबईमधला, तो काँग्रेसला कुठेतरी आल्हाददायक आहे, दिलासा देणारा आहे. आणि या सगळ्या कारणांमुळे एकूणच काँग्रेस सध्या अल्पसंख्याक मतदारांवरती मोठ्या प्रमाणात त्यांची मदार असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तो त्यांचा पारंपरिक मतदार आहे आणि हाच जो मतदार आहे हा प्रामुख्यानं वांद्रे पश्चिम या विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात वास्तव्य करतो. अर्थात आशिष शेलार हे सलग दोनदा तिकडून आमदार म्हणून जरी निवडून आलेले असले तरी ते फक्त आमदार नाही आहेत, ते माजी मंत्री राहिलेले आहेत, ते भाजपच्या महाराष्ट्राच्या पहिल्या फळीचे नेते आहेत, कोर कमिटी मेंबर आहेत, त्याचबरोबर मुंबईचे भाजपचे अध्यक्ष सुद्धा आहेत आणि तेही सलग दोनदा. या व्यतिरिक्तही MCA असेल किंवा BCCI चे ट्रेजरर म्हणून ते काम पाहतात. अमित शहा यांचे अत्यंत जवळचे मानले जातात. त्यामुळे भाजपकडून आशिष शेलार यांचं जे नाव आहे हे खरं तर ही प्रतिष्ठेची लढाई होऊ शकते या कारणामुळे. आणि एकूणच लोकसभेचा जर निकाल आपण पाहिला तर अल्पसंख्याक ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल यांच्याकडे पोलराईज झालेलं दिसतं, यांच्याकडे मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं दिसतं. याचा सगळ्यात जास्त फटका जो आहे हा वांद्रे पश्चिम या विधानसभा मतदारसंघामध्ये आशिष शेलारांना बसतो की काय अशी आता कुजबूज जी आहे ही एक प्रकारे सुरू झालेली आहे. अर्थात आशिष शेलार हे अल्पसंख्याक या मध्ये मुस्लिम असतील किंवा कॅथलिक मोठ्या प्रमाणात असतील, या सर्व समुदायांशी अत्यंत जवळीकतेने काम करताना पाहायला मिळतात. परंतु ज्या पद्धतीचं राजकारण सध्या महाराष्ट्रात सुरू आहे याचा फटका कुठेतरी आपल्याला बसेल की काय असा कुठेतरी एक सूर या ठिकाणी उमटताना दिसतोय. आणि याचमुळे यासाठी एक तगडा उमेदवार आशिष शेलार यांच्या विरोधात कोण देता येईल काँग्रेसला असा विचार काँग्रेस श्रेष्ठींकडनं सुरू आहे. आणि priya dutt हे जे नाव आहे हे ट्राईड अँड टेस्टेड नाव आहे, खासदारकीमध्ये त्या जिंकलेल्या आहेत, त्यांच्याकडे मोठ्या फॅमिलीची लेगेसी सुद्धा आहे, एक मोठं नाव आहे. त्यामुळे एक मोठा तगडा उमेदवार म्हणून priya dutt यांच्याकडे काँग्रेस श्रेष्ठींकडनं पाहिलं जाते. आणि मला वाटतं कालची जी भेट होती, अर्थात मुंबई अध्यक्षा ज्या आहेत काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आणि त्याच मतदारसंघातून ज्या मतदारसंघातून एकेकाळी priya dutt निवडून आलेल्या होत्या त्या मतदारसंघातनं आता वर्षा गायकवाड खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत.
हो हो
त्यामुळे ते आणि आमदार aslam sheikh या दोघांनीही सांगितलं जातंय की कुठेतरी त्यांची भेट घेतलेली आहे, काल त्यांच्याशी प्रदीर्घ चर्चा केलेली आहे, त्यांची मतं जाणून घेतलेली आहेत, त्यांना नेमकं काय करायचं आहे, त्यांचा राजकारणात आता इंटरेस्ट आहे का, जर असेल तर वांद्रे पश्चिम ह्या मतदारसंघातनं आशिष शेलार यांच्या विरोधात त्या लढू शकतात का, काँग्रेस श्रेष्ठींची तशी इच्छा आहे की नाही हे त्यांना कन्वे करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात अद्याप तरी गोष्टी गुलदस्त्यात असल्या तरी येत्या काही काळात म्हणजे अगदी 2 ऑक्टोबर पर्यंत मला वाटतं पितृपक्ष आहे आणि त्यानंतर सगळेच पक्ष जे आहेत हे आपापल्या पहिली यादी जी आहे जाहीर करायला सुरुवात करतील.
हो.
यामध्ये आता काँग्रेस priya dutt यांना घेऊन वांद्रे पश्चिम या मतदारसंघावरती दावा ठोकणार का हे आपल्याला पाहावं लागेल. माधवी,
खरं तर वांद्रे पश्चिममध्ये यापूर्वी देखील काँग्रेसनंच निवडणूक लढवलेली आहे. आपल्याला माहिती असेल की 2014ला देखील काँग्रेसनं इथे काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून आशिष शेलार हे विजयी झालेले होते. त्यावेळी बाबा सिद्दीकी उमेदवार होते काँग्रेसकडून. त्यानंतर 2019ला आसिफ झकारिया यांचा पराभव केला होता आणि दोन्ही वेळेला आशिष शेलार हे जवळपास 26,000च्या मार्जिननं विजयी झालेले आहेत या मतदारसंघातून. मात्र ऋत्विक, आत्ता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेलारांच्या या मतदारसंघातून वर्षा गायकवाडांना बऱ्यापैकी मतदान झालेलं आहे. फक्त 3,000चं लीड उज्ज्वल निकमांना देण्यामध्ये शेलार यशस्वी झालेले आहेत. त्यामुळे कुठेतरी काँग्रेसची या मतदारसंघावर दावा तर असणारच आहे आणि त्यांची ताकदही आहे असं दिसतंय. कारण तू म्हणालास त्याप्रमाणे अल्पसंख्याक मतं मोठ्या प्रमाणावर आहे. मुळातच किती इम्पॅक्ट, किती म्हणजे काँग्रेसची ताकद या मतदारसंघावर आहे? आणि priya dutt हा चेहरा काहीसा परिचित आहे या मतदारसंघासाठी, मात्र गेले काही वर्ष त्या फारशा काही सक्रिय नसल्यामुळे त्यांचा चेहरा देणं ही काँग्रेससाठी एक रिस्क असू शकते का? त्यांची ती खेळी यशस्वी होऊ शकते? आणि शेलारांची मुळात या मतदारसंघावर कशी पकड आहे?
अर्थात मागच्या दोन निवडणुकांमध्ये सलग आशिष शेलार हे निवडून आलेले आहेत. गेल्या 10 वर्षापासून विविध समुदायांमध्ये, विविध स्तरांमध्ये आशिष शेलार यांनी बरंचसं काम केलेलं आहे. एक चांगला आमदार म्हणून एक छबी निर्माण करण्यात ते यशस्वी झालेले आहेत. परंतु एकूणच फक्त मी जसं मगाशी म्हटलं की एका मतदारसंघापुरतं मर्यादित न राहता पक्षाची मोठ्या प्रमाणात जबाबदारी सुद्धा त्यांच्या खांद्यावर आहे. आणि कुठेतरी वांद्रे पश्चिम ही जी जागा आहे, ही जी सीट आहे, ती भाजपसाठी अतिशय प्रतिष्ठेची अशी सीट या निमित्ताने होताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र जर आशिष शेलार यांच्या विरोधात कुठलाही काँग्रेसचा उमेदवार द्यायचा असला तरी आशिष शेलार यांचं एकूणच वलय पाहता सद्यस्थितीला भाजपमध्ये तितकासा इम्पॅक्ट होईल का? आणि आशिष शेलार यांच्या बाजूने जरी अल्पसंख्याक मतदान करणार नसले असं जर गृहीत धरलं आपण तरी काँग्रेसने दिलेल्या उमेदवाराला ते मतदान का करतील असाही प्रश्न या निमित्ताने काँग्रेसच्या एकूणच वरच्या फळीच्या नेत्यांमध्ये उपस्थित होताना पाहायला मिळाला. आणि त्यामुळे एक तगडा चेहरा देणं गरजेचं आहे आणि हा तगडा चेहरा priya duttच्या माध्यमातून काँग्रेसला सापडेल का असा विचार आता काँग्रेस करताना आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात म्हणजे आता पहिल्या 2014च्या विधानसभा निवडणुकीत जर आपण पाहिलं तर जवळपास 50% मतदान घेऊन आशिष शेलार हे विजयी झालेले होते. त्यांनी बाबा सिद्दीकी जे तिकडचे अतिशय लोकप्रिय आमदार होते काँग्रेसचे, त्यांना पराभूत करून 2014ला अर्थात मोदी लाट होती मोठ्या प्रमाणात, ते विजयी झालेले होते. त्यानंतर पुन्हा एकदा आसिफ जकारिया हे काँग्रेसचे उमेदवार होते, त्यांना सुद्धा पराभूत करून जवळपास आणखीन 60% मतदान घेऊन म्हणजे 57% मतदान घेऊन आशिष शेलार यांनी वांद्रे पश्चिम हा मतदारसंघ जिंकलेला होता. म्हणजे त्यांची लोकप्रियता मागच्या 10 वर्षापासून ही वाढता आलेख आपल्याला कुठेतरी पाहायला मिळतोय. परंतु आता चित्र बदललेलं आहे, राजकीय समीकरणं बदललेली आहेत. अर्थात वांद्रे पश्चिम हा मुंबईतच नव्हे तर देशभरात एक अतिशय कॉस्मोपॉलिटियन असा विभाग म्हणून ओळखला जातो. मुंबईतलं एक वेगळं कल्चर आणि एक वेगळं ओपननेस जो आहे, विशेषतः बॉलिवूड सेलिब्रिटी या ठिकाणी राहतात, मोठ्या प्रमाणात कॅथलिक समुदाय या ठिकाणी राहतो.
अतिशय उच्चभ्रू असे सुद्धा लोक या सगळ्या परिसरात राहतात. परंतु त्याचबरोबर काही स्लम्स सुद्धा आहेत, काही झोपडपट्ट्या सुद्धा आहेत मोठ्या प्रमाणात. तर सर्व आर्थिक स्तरावरची लोक, सर्व समुदायाची लोक मोठ्या प्रमाणात राहतात. मुस्लिम समुदाय मोठ्या प्रमाणात राहतो, अर्थात मराठी आहेत, गुजराती जैन आहेत, परंतु प्राबल्य ज्याला आपण म्हणतो ते अल्पसंख्याकाचं या ठिकाणी जास्त दिसतं. अल्पसंख्याक बहुल हा मतदारसंघ मानला जातो आणि लोकसभेचं जर चित्र पाहिलं तर हा अल्पसंख्य बहुल जे कुठले विभाग आहेत ते महाविकास आघाडीच्या बाजूने झुकताना दिसले. आणि जसं तू मगाशी म्हणालीस की या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या विधानसभा मतदारसंघांमधून आशिष शेलार यांना फारसा लीड देता आलेला नाहीये भाजपच्या उमेदवाराला आणि अर्थात त्यामुळे भाजपच्या उमेदवाराचा पराभव सुद्धा या ठिकाणी झाला. काँग्रेसमधून वर्षाताई गायकवाड या इकडून निवडून आला आणि त्यामुळे ही सीट धोक्याची तर नाहीये ना, ही धोक्याची घंटा तर नाहीये ना, असा कुठेतरी एक सूर या ठिकाणी उमटताना दिसतो. आणि मला वाटतं याच निमित्ताने आता काँग्रेस पूर्ण तयारीला लागलेली आहे. चांगल्यातला चांगला, अर्थात बाबा सिद्दीकी हे आयते उमेदवार होते त्यांच्याकडे, परंतु आपण पाहिलं गेल्या काही महिन्यांमध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत, बाबा सिद्दीकी यांनी आता अजित पवारांची कास धरलेली आहे, ते महायुतीमध्ये सामील झालेले आहेत. त्यामुळे त्यांना रिप्लेस करणारा मोठा चेहरा कुठला असेल तर priya dutt शिवाय तरी सध्या कुठला मोठा पर्याय जो आहे हा काँग्रेस समोर आपल्याला येताना दिसत नाहीये. माधवी.
ऋत्विक, अगदी शेवटचा प्रश्न. गेल्या काही दिवसांपासून मुंबईवर आता काँग्रेसनी बऱ्यापैकी लक्ष केंद्रित केलेलं आहे. वर्सोव्यासाठी संजय पांडेंसारखा एक वेगळा चेहरा त्यांनी आता पक्षामध्ये घेतलेला आहे. आता priya dutt ज्या इतकी वर्ष पडद्यामागे होत्या त्यांना आता पुन्हा उमेदवारी देण्याचा विचार होतो आहे. काँग्रेसकडनं येत्या काळामध्ये असे काही वेगळे चेहरे आणले जातील पक्षामध्ये, काही वेगळे असे उमेदवार, वेगळे मोहरे काँग्रेस शोधतो आहे, अशा कुठल्या नावांची चर्चा आहे सध्या?
नाही, अनेक चेहरे असे आहेत जे खरं तर इतर पक्षातनं सुद्धा आयात केले जाऊ शकतात. माजी सनदी अधिकाऱ्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात नावं जी आहेत ही चर्चिली जात आहेत. अर्थात आता सध्या जसं संजय पांडे यांचं नाव आपण घेतलं तशी ही नावं काही उघड उघड घेता येणार नाही, कारण अजून कुठलाही अधिकृत दुजोरा किंवा पक्षप्रवेश या संदर्भातले झालेले नाहीयेत. मुंबईच काय, पूर्ण महाराष्ट्रभरात अनेक असे चेहरे आहेत. खरं तर एका एका मतदारसंघासाठी जवळपास 20-20, 25-25 अर्ज काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांच्या कार्यालयात येऊन त्या ठिकाणी धडकतायत. त्यामुळे एक मोठी रीग लागलेली आहे. काँग्रेसला कुठेतरी सुगीचे दिवस येत आहेत की काय, काँग्रेसचा क्रेज वाढत चाललेला आहे. पुनरुज्जीवित काँग्रेस मुंबईत महाराष्ट्रात होते की काय या लोकसभा निवडणुकीमध्ये, अशा पद्धतीचं एकीकडे नरेटिव्ह असताना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काँग्रेसमधल्या अंतर्गत कुरबुरी सुद्धा काही कमी नाहीये. मूळ काँग्रेसचा आत्माच तो आहे, कारण इतके वर्ष सत्तेत राहिलेली काँग्रेस ज्या वेळेस चांगले दिवस येते त्यावेळेस आपापसातल्या कुरघोडींमुळेच कुठेतरी ह्या त्यांना मारक ठरतात, ही सुद्धा वस्तुस्थिती नाकारता येत नाही. त्यामुळे आता इतक्या मोठ्या प्रमाणात जो प्रतिसाद मिळतोय किंवा जी रीग उमेदवारांची, इच्छुक उमेदवारांची लागलेली आहे ती कशा पद्धतीनं आता काँग्रेस हँडल करतं आणि त्याला विजयी करून त्यांची संख्या जी आहे आमदारांची ही वाढवण्यात खरंच मदत होते का हे आपल्याला पाहावं लागेल.
बघावं लागणार आहे. आणि अर्थातच या मतदारसंघाचा विचार केला तर priya dutt या खरंच त्यांना ऑफर आलेली आहे का आणि त्यांनी ती मान्य केली का ही गोष्टही बघावी लागणार आहे. मात्र पुढच्या काळामध्ये अशी अनेक नावं आपल्याला काँग्रेसकडून समोर येऊ शकतात आणि त्यावेळी आपण चर्चा करू. ऋत्विक, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर priya dutt यांच्या नावाबाबत आता चर्चा सुरू झालेली आहे की आशिष शेलार यांच्या विरोधामध्ये एक वेगळा चेहरा देण्याचा आता काँग्रेसचा प्रयत्न असणार, एक मोठा चेहरा जो की काँग्रेसमधलाच आहे मात्र पडद्यामागे गेला होता, त्या priya dutt यांना संधी देण्याचा आता काँग्रेस पक्षश्रेष्ठींचा प्रयत्न असू शकतो आणि त्याच अनुषंगानं कालची ही भेट खूप महत्त्वाची आहे. वर्षा गायकवाड आणि aslam sheikh यांनी त्यांच्याशी चर्चा केल्याचं कळतं आणि त्यानंतर priya dutt यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. आता आपण या संदर्भात अनेक गोष्टींवर चर्चा केलेली आहे. आशिष शेलार हे भाजपमधलं एक बडं नाव आहे, माजी मंत्री राहिलेले आहेत, ते स्वतः मुंबई अध्यक्ष आहेत, त्यामुळे आशिष शेलार यांच्या नावाभोवती बऱ्यापैकी वलय आहे. त्याच आशिष शेलार यांच्या विरोधामध्ये एक मोठा चेहरा उतरवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असणार आहे. एकेका जागेवर बडे चेहरे देऊन समोरच्या पक्षाला बऱ्यापैकी आव्हान निर्माण करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असणार आहे, कारण लोकसभेनंतर काँग्रेसचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. काँग्रेसनं त्यामुळेच आता या वेगवेगळ्या खेळी खेळायला सुरुवात केलेली आहे. आपणही जिंकू शकतो, आपल्यालाही जनमत आहे आपल्यासोबत, याचा कुठेतरी कॉन्फिडन्स काँग्रेसला मिळालेला आहे आणि त्याच जोरावर काँग्रेसकडनं आता मोठे दावेही केले जातात आणि त्यासोबतच असे नवे चेहरे किंवा बऱ्यापैकी पडद्याआड गेलेले चेहरे पुन्हा एकदा पक्षामध्ये ऍक्टिव्ह करण्याचा काँग्रेसचा हा प्रयत्न असणार आहे. अर्थात वर्षा गायकवाड यांची ताकद priya dutt यांना जर उमेदवारी मिळाली तर निश्चितच मिळणार आहे, कारण आता वर्षा गायकवाड या खासदार आहेत आणि त्याच मतदारसंघामधून प्रिया म्हणजे लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणारा हा एक मतदारसंघ आहे वांद्रे पश्चिम, तिथून जर priya dutt लढल्या तर काँग्रेससाठी ती एक मोठी खेळी असू शकते. priya dutt या फारशा ऍक्टिव्ह नाहीये, मात्र नरगिस दत्त फाउंडेशनच्या माध्यमातून त्या समाजकार्य करत असतात. त्यासोबतच वर्षा गायकवाड यांच्यासाठी त्यांनी प्रचार केलेला होता, त्या त्यांच्यासाठी फिरलेल्या होत्या या मतदारसंघामध्ये आणि वर्षा गायकवाड यांचं असं म्हणणं आहे की मी त्यासाठी त्यांना thanks म्हणायला गेले होते, मात्र 2 महिने उलटलेत लोकसभा निवडणुकीला, त्यामुळे इतके दिवसानंतर आता priya dutt यांना thanks म्हणण्यासाठी वर्षा गायकवाड कशा गेला हाही एक प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे अर्थातच विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानेच ही भेट होती का अशी चर्चा जोर धरू लागलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, जर या मतदारसंघामध्ये अशी थेट लढत झाली आशिष शेलार वर्सेस priya dutt तर कोण विजयी होऊ शकते? काँग्रेसची या मतदारसंघातली ताकद नेमकी कशी आहे का भाजपच वरचढ ठरेल? तुमची मतं कमेंट करून नक्की नोंदवा.
त्यासोबतच Akshay Shinde encounter प्रकरणात अनेक नवीन आरोप होत आहेत, अनेक नवे प्रश्न उपस्थित होत आहेत. या सगळ्या संदर्भात आम्ही वेळोवेळी लाईव्ह करतोय, त्यामुळे हे लाईव्ह पाहत राहा. Mumbaitak.in ही आमची वेबसाईट आहे. या संदर्भातल्या सगळ्या इत्यंभूत गोष्टी जाणून घेण्यासाठी आमची ही वेबसाईट फॉलो करा. आमच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मलाही फॉलो करायला विसरू नका. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.